शेतकऱ्यांनी शेती करत असताना शेतीचं बजेट अर्थात अर्थसंकल्प मांडला पाहिजे. बियाणं, खत, कीटकनाशकं, तणनाशक, मजुरी, पाणी आणि इतर सर्व खर्च कमी करून चांगलं उत्पादन कसं घ्यायचं यासाठी सूत्र निश्चित केलं पाहिजे. शेतीशिवाय अन्य दुसरा कोणताच पर्याय नाही असं ठरवून ज्यावेळी आपण शेती करू तेव्हाच आपण उत्तम रीतीनं शेती करू शकतो. त्यामुळे उत्पादन वाढ कशात होते आणि तोटा कशामुळे होतो याचा बारकाईनं अभ्यास करून शेती करणं आवश्यक आहे, असं मत कृषी विज्ञान क्षेत्राचे प्रमुख व माजी वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर निलेश मालेकर यांनी केलं. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं कारदगा येथे आयोजित ऊस पीक चर्चासत्रात ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी भाऊसाहेब खोत होते. डॉक्टर निलेश मालेकर पुढे म्हणाले की ऊस उत्पादन वाढीसाठी आवश्यक बाबींची शेतकऱ्यांनी माहिती घेतली पाहिजे. ऊसाच्या जाडीशिवाय टनेज येत नाही, त्यामुळे भरपूर ऊस भरपूर वजन हे चुकीचं असून ऊसाची संख्या नियंत्रित असायला हवी. अचूक खतमात्रा आणि अचूक तणनाशकाचा वापर केल्यास खर्चही कमी होतो. मशागत ते काढणीपर्यंतच्या अनावश्यक खर्चास फाटा देऊन जमिनीची सुपीकता आणि मुळांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी आवश्यक ती रासायनिक व सेंद्रिय खतं दिली पाहिजेत. जमिनीतील सेंद्रिय कर्ब आणि जीवाणू यांच्यावरही उत्पादन किती येतं हे ठरत असतं. त्यामुळे त्यांची संख्या आणि प्रमाण वाढवण्यासाठी शेतकऱ्यांनी प्रयत्न करावेत. श्री दत्तचे चेअरमन उद्यान पंडित गणपतराव पाटील म्हणाले की शेतकऱ्यांनी सुपर केन नर्सरी तंत्रज्ञान शिकून स्वतः रोपे तयार करावीत. पाणी, खत, वेळ आणि सेंद्रिय कर्ब वाढ व इतर बाबींचं योग्य नियोजन करावं असं सांगून शेतकऱ्यांची जमीन पुढच्या पिढीला शाबूत ठेवण्यासाठीच कारखाना लागेल ती मदत देण्यास तयार असल्याचं सांगितलं. प्रारंभी स्वर्गीय सारे पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन झालं. सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. स्वागत माती परीक्षक AS Patil यांनी केलं. प्रास्ताविक मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगाना यांनी केलं. सूत्रसंचालन प्रकाश काशीद सर यांनी केलं, तर आभार प्रभाकर देसाई यांनी मानले. शेतकऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांचं निरसन करण्यात आलं. यावेळी कारखाना व्हाईस चेअरमन अरुणकुमार देसाई, संचालक शरदचंद्र पाठक, इंद्रजित पाटील, महेंद्र बागे यांच्यासह भाऊसाहेब चिंदके, अरविंद खराडे, देवाप्पा देवकते, सुभाष खोत, लक्ष्मण पसारे, अप्पासाहेब पाटील, सुदर्शन तकडे, संजय सुतार, अताउल्ला पाटील, राजू खोत, पद्मराज पाटील, शशिकांत अर्जुनवाडे, प्रमोद देसाई, धनाजी चौगुले यांच्यासह शेती अधिकारी, कर्मचारी, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S News.